आज सर्व आशा आणि गटप्रवर्तक भगिनींना विनंती आहे की समोर सगळ्यांनी येऊन बसावं. जे ग्राउंडमध्ये असतील त्यांनी समोर येऊन बसा. प्रथमतः गेले 48 तास आणि त्याच्या आधी परत 24 तास असे 72 तासापासून आपलं घरदार सोडून आपल्या हक्कासाठी, आपल्या मागण्यांसाठी आपण मोठ्या संख्येने कृती समितीच्या निर्णयाप्रमाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात आणि या ठिकाणी आपण जी एकता दाखवली याबद्दल सर्व आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या वतीने, महाराष्ट्राच्या कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीने, आशा गटप्रवर्तक फेडरेशन आणि कृती समितीच्या वतीने सर्व आशा गटप्रवर्तक ताईंचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अशीच एकजूट कायम ठेवून आपल्याला पुढे जायचंय भगिनींनो, हा विश्वास आपल्या समोर व्यक्त करतो. प्रथमतः सगळ्यांना विनंती करतोय, जिथपर्यंत आवाज जातोय तिथपर्यंत सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी आपल्या या सर्व आंदोलनाला पाहण्यासाठी, हे आपलं आंदोलन याच्या आधी 29 तारखेला जे मुंबईमध्ये केलं ते महाराष्ट्राच्या कामगार कर्मचारी कृती समितीने केलं आणि त्याच्या नेतृत्वाखाली आपण मुंबईत सुद्धा एक दिवस आंदोलन केलं. त्या कृती समितीचे समन्वयक आणि CITUचे महाराष्ट्राचे देशाचे नेते कॉम्रेड विवेक पांटोरो आपल्यासाठी सकाळपासून प्रवास करून या ठिकाणी आले. त्यांचे जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी स्वागत करूया. सर्व भगिनींना विनंती आहे की आज आपल्याला संध्याकाळी या ठिकाणी महसूल यंत्रणा आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने आपल्या सगळ्या आशाताईंचा आक्रोश, आशाताईंची परिस्थिती, आपल्या मागण्या या सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी प्रशासनाने, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनाने आपली भोजनाची रात्रीची व्यवस्था केलेली आहे. याबद्दल त्यांचे मनपूर्वक आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानतोय. या ठिकाणी आपल्याशी काही संवाद साधायचा आहे. आपण कालपासून या ठिकाणी एक स्वप्न घेऊन, एक आकांक्षा घेऊन, एक महिन्यापासून तालुक्यापासून, PSC पासून, जिल्ह्यापासून आंदोलन करत मुंबईला सुद्धा एकदा जाऊन आपण या ठाणे शहरामध्ये एक स्वप्न घेऊन, एक आकांक्षा घेऊन आलेलो आहोत आणि जो निर्धार घेऊन आलेलो आहोत की आमचा प्रवास हा परतीचा, हा विजयाचा राहील. यासाठी कृती समिती आपल्या सगळ्यांच्या भावनांचा विचार करता जोपर्यंत आपला GR निघत नाही तोपर्यंत आपण आपल्या आंदोलनावरती ठाम आहोत, याबद्दल आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो.
भगिनींनो, आंदोलनाचे टप्पे असतात आणि या ठिकाणी आपल्या कृती समितीचे नेतृत्व करणारे कॉम्रेड एम.ए. पाटील असतील, भगवान देशमुख असतील, आरमायटी ताई असतील, कॉम्रेड मांटोरा असतील, ते आपल्या कॉम्रेड शंकर पुजारी असतील, आयटकचे सर्व पदाधिकारी असतील, हे सर्व 30-30, 40-40, 50-50 वर्ष या लढ्यामध्ये कामगार कष्ट करायच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करतायत. आणि या संघर्ष करताना आम्हाला अभिमान आहे की आपल्या या आशाताईंना जेव्हा आपण सुरुवात केली होती एकत्र करून लढण्याची, तर आपल्याला 2005 पासून 6 पासून संघर्ष करत होतो आणि आपण सातत्याने मुंबई आणि नागपूरला मोर्चे करत होतो. परंतु आपण हे सर्व मोर्चे आणि आंदोलन करत असताना महाराष्ट्र शासन आपल्याला सांगत होतं की तुम्ही दिल्लीचे कर्मचारी आहेत, तुमचं आणि आमचं नातं नाही. परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की या महाराष्ट्रातल्या 75,000 आशा, 4,000 गटप्रवर्तक आणि यांच्यासाठी आपल्यासाठी लढणाऱ्या या महाराष्ट्रातल्या 4 प्रमुख संघटना एकत्र येऊन आम्ही 2017 मध्ये आपण कृती समिती केली आणि कृती समितीच्या ताकदीवरती मला अभिमान वाटतो की याच महाराष्ट्र सरकार जे तुमचं आणि आपलं नातं सांगत नव्हतं, तुम्ही दिल्लीचे कर्मचारी सांगत होतात, परंतु याच सरकारच्या तिजोरीमधून आपण महाराष्ट्राच्या तिजोरीमधून आशांना जवळपास 7,000 रुपये आणि 6,200 गटप्रवर्तकांना याच कृती समितीने मिळवलेले आहेत, हे आपण अभिमानाने सांगितलं पाहिजे. आणि भारतामध्ये आपण सर्वात पुढे आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु आपण महागाईच्या काळामध्ये हे मिळणारे मोबदला अतिशय कमी आहे आणि म्हणून आपली भूमिका आहे की आम्हाला किमान वेतन भेटलं पाहिजे, जगण्या इतके पैसे मिळाले पाहिजेत. म्हणून कृती समिती सातत्याने पाठपुरावा करून तुम्हाला हिंमत दाखवत, तुमची हिंमत वाढवत, सगळ्यांना सोबत घेत, प्रशासन असेल, शासन असेल, मंत्री असतील, यांना जाणीव करून देत आपण इथपर्यंत प्रवास केलेला आहे. आणि हा प्रवास करत असताना हा अतिशय महत्वाचा टप्पा आहे. मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की आमच्या या ताया जे काम करतात, 24 तास काम करतात, परंतु प्रशासन म्हणतं की 2-3 तासच तुम्ही काम करता. हा आमचा आक्रोश आहे. 24 तास काम करून आम्हाला किमान वेतन मिळत नाही, याचं दुःख आणि याच्या वेदना आमच्या आशा गटप्रवर्तकांमध्ये आहेत. गटप्रवर्तक BSc आहेत, लॉ झालेले आहेत, परंतु सरकार कंत्राटी सुद्धा कर्मचाऱ्यांचा दर्जा देत नाही. आमच्या भगिनी दुसऱ्याच्या डिलिव्हरीसाठी मदत करतात, पण स्वतःच्या डिलिव्हरीसाठी बाळंतपणाची रजा आम्हाला मिळत नाही, आमचा पगार मानधन कापलं जातं. या वेदना या सर्व आशा आणि गटप्रवर्तक ताईंच्या आहेत.
हे दुःख आहे आपलं, हे दुःख सांगण्यासाठी आणि आपण एकच गोष्ट मागायला इथं आलोय की तुम्ही मंत्री महोदय, महाराष्ट्राचे शासनाचे आरोग्य मंत्री असलेले, आपण महिनाभर संप करताना जे आम्हाला आश्वासन दिलं ते आश्वासनाला 3 महिने झाले आणि त्या आश्वासनाचा तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि आमचा शासन निर्णय द्या. याच्या पलीकडे आम्ही काही मागत नाही. देणारे तुम्ही होते, तुम्ही जाहीर केलेलं आहे, ते आश्वासन पाळा. ही एकच मागणी घेऊन आपला हा संघर्ष 2 दिवसापासून इथं बसलेला आहोत. महिन्यापासून आपण आंदोलन करत आहोत. भगिनींनो, काल जी चर्चा झाली, काही भगिनींपर्यंत आवाज गेलेला नाही, काही भगिनींपर्यंत गैरसमज काय झाले. आपल्याला मुख्यमंत्री भेटले, 20 मिनिटं चर्चा केली आणि या 20 मिनिटाच्या चर्चेनंतर त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्हाला कमीत कमी 2 कॅबिनेट का वेळ द्यावा. आपण सांगितलं, साहेब आम्ही तुम्हाला 1 महिना दिला तरी झालं नाही, हे लवकर व्हावं ही आमची माफक अपेक्षा आहे. वाढदिवसाच्या दिवशी जाहीर केलं तर आमच्या या सर्व भगिनी अधिक आनंदाने घरी परततील. परंतु साहेबांनी सांगितलं, प्रशासनाच्या काही बाबी असतात, त्या संदर्भातले माझ्या सहकाऱ्यांशी बोलावं लागेल, अनेक योजना कर्मचारी आहेत त्यांचाही विचार आम्हाला करावा लागेल, थोडासा वेळ मला द्या, अशी भूमिका त्यांनी व्यक्त केली. आणि म्हणून रात्री आम्ही इथं आलो, सर्व कृती समितीचे नेते काल इथं आलो, डॉक्टर कराडांनी या ठिकाणी सगळ्यांना विचारलं आणि तुम्ही सांगितलं की आम्ही इथंच बसणार आहोत आणि आम्ही GR घेतल्याशिवाय जाणार नाही. ही भूमिका काल तुम्ही इथं घेतली. या भूमिका घेतल्यावरती मला आनंद वाटतो की माझ्या सर्व आशा गटप्रवर्तक ताई, जे कृती समितीने सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही स्वतःच्या अडचणी कोणाला एकही न सांगता इथं बसून आहात, याबद्दल पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला सर्वांना सलाम करतो. भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे, हे करत असताना 2 दिवस इथं आपण आहोत. या ठिकाणी आपल्याला हे आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना साकडे घालण्यासाठी आलो. या ठिकाणी येत असताना आपण एक निर्धार करून आलो आणि हा निर्धार आपल्याला पुरा करायचा. पण पुरा करत असताना आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की काही गोष्टी आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे आपल्याला निश्चित करावे लागतात. आज मुख्यमंत्री महोदयांना आपल्या सर्व आंदोलनाची, आपण केलेल्या सर्व निवेदनाची त्यांना भूमिका घेऊन निर्णयाच्या अंतिम टप्प्याकडे नेण्यामध्ये जे इथं काल 15,000 पेक्षा अधिक अशा गटप्रवर्तक आल्या, तुमच्याचमुळे मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला अतिशय भूमिका व्यक्त करून त्यांच्याही अडचणी मांडल्या आणि आपलंही दुःख त्यांनी समजून घेतलेलं आहे. म्हणून आपल्या कृती समितीच्या घटकांमध्ये ज्या संघटना आहेत त्या संघटनाच्या मिटिंगा काल काही झाल्यात, काही चर्चा झाल्यात. आजही आम्ही एकमेकांशी सर्व बोललो आणि कृती समिती म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या नेत्यांनी आम्ही जो विचार केला की आपल्याला सगळ्यांची जी भूमिका आहे, तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आमचं सुद्धा आहे आणि आपण सर्व मिळून 4 महिन्यापासून संघर्ष करतोय. म्हणून आपण या ठिकाणी आज सर्व जे प्रशासन आपल्या सर्व संघटनांच्या मीटिंगमध्ये एकमताने कृती समितीने ठरवलेलं आहे की सुरू झालेलं आंदोलन GR घेतल्याशिवाय थांबणार नाही. हा पहिला ठराव आपण केलेला, हा पहिला ठराव आपण केलेला आहे. आणि प्रथमतः मी आपण सगळ्यांनी काल खरं आम्ही चर्चेला गेलो होतो, पण या ठाणे जिल्ह्यातल्या आमच्या गटप्रवर्तक ताई, आशाताई, अनेक जो निर्णय त्यांनी सुरुवात केली, शहापूर पासून पायी या ठिकाणी 45 किलोमीटर प्रवास करून आल्यात, त्या सर्व भगिनींसाठी त्यांना आपण टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करूया. हे गरजेचे भगिनी तो निर्धार होता, त्या सुद्धा गटप्रवर्तकांनी आशांनी निर्णय घेतला की वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही पायी चाललो तर सरकार दखल घेईल आणि त्यांनी जे काम केलं त्यांना सलाम आपल्या सगळ्यांच्या वतीने. म्हणून आपण आज त्या सर्व गोष्टीचा विचार केला आणि आज कृती समितीच्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर आपण निर्धार केलेला आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणतात मला माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करायची आहे म्हणून मला वेळ द्या. आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जी भीती आहे की येणाऱ्या काळात आचारसंहिता लागेल आणि आमचं काय होईल, सगळ्यांच्या मनात भीती आहे ना? आणि म्हणून ही भीती आपली चुकीची बिलकुल नाही तायांनो, कारण या देशामध्ये आश्वासन दिल्यावरती ते पाळलं जातं. असा जनता, असे राजा, अशी प्रजा काही आता राहिलेली नाही. म्हणून आपण गाफील राहता कामा नये, आपण गाफील राहता कामा नये. आणि या ठिकाणी आरोग्य विभागाला असं वाटत असेल की औरंगाबादमध्ये 400 लोकांना आम्ही कमी केलं आणि त्यामुळे आशा घाबरतील आणि सोमवारपासून कामावर येतील, हा त्यांचा संशय काय आहे चुकीचा आणि त्यांच्या मनातला चुकीचा निर्धार आहे. या ठिकाणी औरंगाबादच्या पोलीस तिथले आपल्या मनपाच्या आयुक्तांनी जे नोटीस काढलेली आहे आणि सर्व आशांना कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आम्ही सांगू इच्छितो, त्या तायांवरती जर कारवाई झाली तर त्या संभाजीनगर औरंगाबादमध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊन त्या महानगरपालिकेला घेराव घालू. एक सुद्धा आमच्या आशाताई एक सुद्धा आमची आशाताई गटप्रवर्तक ताईवरती कारवाई होऊ देणार नाही. कारण याच महाराष्ट्रामध्ये अंगणवाडींनी संप केला, त्यांना पण नोटिसा दिल्या, मात्र त्या सर्व तायांसाठी आपली कृती समिती, कामगार कर्मचाऱ्यांची आणि त्यांची संघटना एकत्र येऊन एकाला सुद्धा आपण कमी करू दिलेलं नाही. ही एकता, ही एकजूट आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि म्हणून त्यांच्यावरती काहीच होणार नाही आणि तुमच्यावर सुद्धा काहीच होणार नाही. ही जबाबदारी आम्ही कृती समितीच्या सर्व संघटनाचे नेते आम्ही तुम्हाला देतो. ही जबाबदारी आमची आहे. त्यामुळे तुम्ही घाबरता कामा, घाबरताय का? घाबरता कामा नये हा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आज आपण 2 दिवसापासून इथं बसलेलो आहोत. या ठिकाणी बसून आपण प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यमंत्री महोदयांनी त्याची दखल घेतलेली आहे, परंतु आपल्याला माहिती आहे 3 पक्षाचं सरकार आहे, कुणाच्या मनात काय चाललंय आता आपण ओळखू शकत नाही. आजकाल काय झालंय, दाखवायचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे, बरोबर आहे ना? म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्याला पाठपुरावा चालू ठेवावा लागेल. इतके दिवस गेले, परंतु जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत आम्ही संप आपला 100% चालू राहील. हा कृती समितीचा निर्णय पहिल्यांदा जाहीर करतो. आपल्या बहुतेक गटप्रवर्तकांची आशाताईंची भूमिका आहे की सर आम्ही गल्लीत खूप आंदोलनं केले, जिल्ह्यात खूप आंदोलन झाले, आता आम्हाला परत जिल्ह्यात आणि गल्लीत सांगू नका, बरोबर आहे ना? म्हणून जिल्ह्यात आणि गल्लीत नाही, आता आपलं जे आंदोलन आहे ते आंदोलन आपल्या कृती समितीच्या निर्णयाप्रमाणे आपण प्रशासनाला आणि आपल्या सगळ्यांना आपण कृती समितीच्या निर्णयाप्रमाणे उद्यापासून सर्वजण आझाद मैदानावरती मुंबईला जातील आणि कृती समितीच्या सर्व आपल्या आशाताई गटप्रवर्तकांना त्या ठिकाणी बोलवायचं आहे आणि आपला आवाज आता मुंबईमध्ये न्यायचा आहे आणि मुंबई आपल्याला आपली एकता दाखवायची आहे. दाखवायची ना सर्वांना? आशा गटप्रवर्तक एकजुटीचा, आशा गटप्रवर्तक एकजुटीचा. आणि म्हणून आपण निर्धार केलेला आहे, आपण शासन निर्णय घेतल्याशिवाय घरी जाणार नाही. आणि ज्या भगिनी घरी बसलेल्या आहेत त्यांनाही सांगायचं आहे चलो मुंबई. आणि म्हणून आपल्याला याच ठिकाणी आपल्याला नियोजन करून या ठिकाणी जेवण झाल्यानंतर पहाटे सकाळी आपण योग्य रेल्वेच्या वेळापत्रक सांगून आपण मुंबईकडे रवाना होणार आहोत. आपली एकजूट कायम ठेवून आपल्याला पुढे जायचंय असं मी आपल्याला आवाहन करतो आणि एकच विनंती करणार आहे भगिनींनो, आम्ही मनापासून सांगतो, अनुभवाचे सर्व नेते आहेत, पोलीस प्रशासन आपल्या सोबत आहे, आपली एकजूट आहे आणि एकजुटीवर.
100% GR घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. आझाद मैदान महाराष्ट्राची राजधानी आहे. आपल्या सर्व आमदारांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यायला आपल्याला बोलवायचं आहे. मुंबईमध्ये सगळ्यांना सोबत घेऊन मुख्यमंत्री महोदयांना आपली विनंती राहणार आहे, साहेब, दोन बुधवार नका सांगू, आमचा निर्णय याच बुधवारी द्या, असं पुन्हा आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रशासनाला मी विनंती करतो की हा संदेश आदरणीय मुख्यमंत्र्यांपर्यंत आमचा पोहोचवावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्व मिळून घेतलेल्या निर्णयाप्रमाणे आपण पुढे वाटचाल करूया, इतकं या ठिकाणी बोलतो. आणि सगळ्यांचा विजय आणि सगळ्यांचा GR घेतल्याशिवाय आम्ही सर्व नेते, आपण सर्व आझाद मैदानामध्ये थांबून त्या ठिकाणी विजय महोत्सव करूनच घरी परतू या निर्धाराने जाऊया, इतकं या ठिकाणी बोलतो आणि माझं भाषण संपवतो. आशा प्रवर्तक एकजुटीचा. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने, महसूल यंत्रणेने जे मदत केलेली आहे आणि आपल्या सर्वांना पाठिंबा दिलेला आहे, त्यासाठी पोलीस प्रशासन, महसूल यंत्रणा, मनपा ठाणे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं मन.